मी पुढचं तुम्हाला सांगायला हवं की मी हार मानणारा माणूस नाही राजकारण केलं कोण होता आपल्याकडे जरा एक माणूस आहे पहिले इलेक्शन तर तिथले आपण इतकं लोकांनी आपल्याला उचलून धरले कार्यकर्त्यांनी आपल्याला उचलून धरले एकत्र राहिले असा कार्यकर्ते जर आमच्या साधारण थकलेले आहेत त्यामुळे मीच बाहेर आता पण काही ना काही कारण फेब्रुवारी आणि मार्च या दोन्ही महिन्यात एप्रिलमध्ये अशा काही अडचणी तयार झाल्या की मी त्याच्यात अडकून आणि मी अशाच बैठका सगळ्या पर्यटन तालुक्यात कुठलंही राजकारण न बोलता लोकांना एकत्र करून शक्यतो त्यांच्याकडनं लिहून ते तुमचं आमचं काय चुकलं एवढं आम्हाला सांगा आम्ही ते दुसरं सुरू त्याही पेक्षा सगळ्यात महत्वाचं आमचं डीप चुकला असेल परंतु तुमच्या पुढे जे नेतृत्व आज तयार होत आहेत ती नेतृत्व तुम्हाला तुमच्या पुढच्या पिढीला लाभकारक ठरणार नाही त्याची कारण काय आन बोलण्याचं आपल्याला कारण नाही तुम्हाला अनुभव येत आहेत काही लोक आमच्या सोडून गेले तिथं आमच्याकडे पाच मिनिटात येणारी माणसं तीन मिनिटात तिथं पाहत ही परिस्थिती आहे काय झालं की सगळ्यात सगळं होत गेले की तिची किंमत राहत नाही हे आम्हाला कळायला मला नाही म्हणलं तरी धन्य उशीर राजकीय किंमत मागण्यासाठी मी हे काम केलेलं नाही माझ्या पिढ्यात पिढ्या माझ्या संस्कार जे घडलेले आहेत की संधी मिळाली तर जनतेसाठी मशतर हा शब्द माहीत मायत प्रत कमी असते अगोदर शब्द माईल आजोब तुम्हाला मसाचे हक्क दिले असतील नसतील त्यांनी तुमच्याकडे जनता म्हणून बघितलेले की राजा आहे जनता आहे तर मी राजा आहे की नाही फापर म्हणतोय श्रीराम जन्मी राजा असेल ना नसेल तर तुझी ही संस्कृती माझा राजांनीचली जो मंत्र त्यांनी आम्हाला दिला की तुम्ही पर्यटन करतात घरात जन्माला दिला तुम्हाला तुमच्या लोकांना सांभाळायला लागणार आहे आणि लोकांनी माझं टाकावच का नाही या निवडणुकीच्या प्रयुक्त आहेत चढून पिढीला थोडस वाटत की बाबा आपल्यात यायला पाहिजे अर्कडे हे द्यायला पाहिजे ते द्यायला पाहिजे या सगळ्या गोष्टी मी मान्य करतो की आम्ही तर मीडियावर काय प्रश्नच मी तर खुशी होतो बघतो सगळं मी वाईट एवढ्या वाटत की आम्हाला उत्तर देताना त्यांनी हे केलं नाही त्यांनी ते केलं नाही paraanga se